नमस्कार, मी गिरीश स्वामी, तुमचं आजच्या या भागात मनापासून स्वागत आहे. बघा, एक वराचा बायोडाटा मी आज घेऊन आलेलो आहे. जे पण वर या चॅनलवर मी टाकतो हे सर्व रजिस्टर मेंबर आहेत, लक्षात घ्या बरं का. ऑलरेडी मी 300च्या वर मुलांचे बायोडाटे या युट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत. जर तुम्ही चेक केलं नसेल तर नक्की चेक करू शकता. स्पेशली मुलींना म्हणतोय मी, जाऊन चेक करा. बरीच छान छान वरांचे बायोडाटे त्या ठिकाणी आहेत, मोबाईल नंबर सहित, हे महत्वाचं. ठीक आहे, डायरेक्टली बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचं आहे तुम्हाला. बघा, याच्या वराचं जे नाव आहे ते आहे बघा निलेश सोनटक्के. जन्मतारीख 4/7/1990 आहे. जात हिंदू ढोरे, उंची 5 फूट 4 इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितलं हे वर ते अविवाहित आहेत. शिक्षण 10वी झालेलं आहे, त्यांचं ITI पण झालेलं आहे इलेक्ट्रिकलमध्ये. नोकरी ते कंपनीमध्ये करतात. त्यांना पगार जर मासिक बघितला तर त्यांना 20,000 रुपये पगार आहे. इतर जर माहिती बघितली तर स्वतःची ते रिक्षा पण चालवतात आणि त्याच्यामध्ये ते 30,000 रुपये कमवतात महिन्याला, हे लक्षात घ्या. म्हणजे चांगलं उत्पन्न आहे बरं का वराचं. त्यांची कौटुंबिक जर माहिती बघितली तर त्यांच्या कुटुंबात त्यांचे आईवडील असतात, त्यांना दोन भाऊ आहेत. पत्ता जर बघितला तर हे वर बघा प्रॉपर पुणे जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा बघा, त्यांना आंतरजातीय स्थळ पाहिजे, हे महत्वाचं आहे. मोबाईल नंबर नक्की लिहून घ्या, तो आहे बघा 9130727928. बघा, मोबाईल नंबर परत एकदा वाचतो, 9130727928. तर हा झाला पहिला मोबाईल नंबर. दुसरा मोबाईल नंबर 9112010294. बघा, मोबाईल नंबर परत एकदा वाचतो, 9112010294. तर हा झाला वराचा दुसरा मोबाईल नंबर. आणि ही झाली संपूर्ण वराची माहिती. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका खात्रीशीर स्थळ पाहण्यासाठी. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बाट असं. तोपर्यंत धन्यवाद.